Solapur मध्य रेल्वेने एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत २१३ कोटी १६ लाख रुपयांचा महसूल मिळवला आहे. देशातील सर्व क्षेत्रीय रेल्वेमध्ये मध्य रेल्वेने अव्वल क्रमांक मिळवला आहे. मध्य रेल्वेमध्ये रेल्वेने अनियमित प्रवासाच्या एकूण ५ लाख प्रकरणांची नोंद केली आहे, ज्यामध्ये विना तिकीट आणि अनियमित तिकिटांची ४,८८,००० प्रकरणे आणि सामानाच्या बुक न केलेल्या व अनियमित बुकिंगच्या १३,००० प्रकरणांचा समावेश आहे. विना तिकीट आणि अनियमित तिकिटांच्या प्रकरणांमधून ३६ कोटी ८२ बुक न केलेल्या आणि सामानाच्या अनियमित बुकिंगच्या प्रकरणांमधून १६ लाख रुपये प्राप्त झाले आहेत. विना तिकीट किंवा अवैध तिकीट असलेल्या प्रवाशांवर रेल्वे दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली आणि दंड आकारण्यात आला. नोव्हेंबर 2023 या महिन्यात 1234 व्यक्तींवर कारवाई करण्यात आली. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी योग्य तिकीट काढून प्रवास करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.